इकडे काही मी संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्येचं उत्तर आपण तीन सेकंदात कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगतो आज. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण पाहिलं की इथं एकतीस आणि एकोणचाळीस thirty one multiply by thirty nine आहे, ह्याचा आणि ह्याची जर का तुम्ही बेरीज केली तर टेन, ह्याची आणि ह्याची बेरीज केली तर टेन येते, ह्याची आणि ह्याची बेरीज केली तर टेन, ह्याची टेन, ह्याची टेन येते. ओके, म्हणजे एकक स्थानच्या अंक युनिट प्लेसचा अंकांची सम जर टेन असेल, बेरीज दहा असेल, एकक स्थानच्या अंकांची दहा बेरीज दहा असेल आणि दशक स्थानचा अंक टेन बेरीज जर का सेम असेल तर एक ट्रिक आहे, त्या ट्रिकनुसार तुम्ही गणित सोडवायचं, तुमचं उत्तर तीन सेकंदात येणार. काय करायचं आहे, इथं आणि इथं समान आहे, सेम आहे, मग याच्यानंतर पुढचा क्रमाने येणारा पुढचा अंक किती, चार, मग चार आणि तीनचा गुणाकार करायचा, तो इथे लिहायचा आणि यांचा आणि यांचा गुणाकार करून इथं लिहायचा, नऊ एके नऊ, पण तो दोन डिजिटमध्ये आला पाहिजे. सेम गुणिले चार त्रिकम बारा, त्यांचा आणि ह्यांचा गुणाकार सोळा, सेम चार गुणिले तीन, चार त्रिकम बारा, सात त्रिक एकवीस, नंतर चार गुणिले तीन, तीन चौक बारा, नंतर सात चौक चोवीस, नंतर चार गुणिले तीन, तीन चौक बारा आणि पाच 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 पंचवीस. पटकन सोडवले. असंच तुम्ही ज्या संख्येच्या शेवटी दहा असतं आणि एकक स्थानचा अंक सेम असतो असा कोणत्याही संख्येला हा नियम लागून तीन सेकंदात हे उत्तर काढू शकता. Okay, bye.